तुम्हा सर्वांचं आपल्या व्हिडिओवरती स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत लोकप्रिय अभिनेता अंकुश चौधरी याचा एक नवीन सिनेमा येत आहे. त्या सिनेमामध्ये झी मराठीची लोकप्रिय नायिका दिसणार आहे. तर ती नायिका कोणती, चला जाणून घेऊया. तर अभिनेता अंकुश चौधरी हा त्याच्या वेगवेगळ्या भूमिकांसाठी लोकप्रिय आहे. आता लवकरच त्याचा एक नवीन सिनेमा आपल्यासमोर येणार आहे. P.S.I. arjun असे या सिनेमाचे नाव आहे. वर्दीतील त्याचे पोस्टर प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेत आहे. आता या चित्रपटाचा एक टीजर प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. काही दिवसापूर्वी सोशल मीडियावर P.S.I. arjun या सिनेमाचा पोस्टर समोर आला. त्या पोस्टरला अर्जुन माझ्या नावात, वर्दी माझी जोमात, गुन्हेगार कोमात असं कॅप्शन होतं. अंकुशच्या पोलिसांच्या वर्दीतील हा डॅशिंग लुक कमाल आहे. तर महाराष्ट्र शाहीर या सिनेमानंतर 2 वर्षांनी अंकुश चौधरी प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. 2 वर्षांनी अंकुशला बघून त्याचे चाहते सुखावले आहेत. तर आता प्रश्न पडतो की अंकुश चौधरीसोबत त्याच्या सिनेमातील हिरोईन कोण असेल? तर ही हिरोईन झी मराठीवरील एक लोकप्रिय नायिका आहे. महिनाभरापूर्वी त्या नायिकेची सिरियल संपली आहे. तर ही नायिका पुन्हा कर्तव्य प्रेम अभिनेत्री आहे. पुन्हा कर्तव्य आहे ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिका होती. महिनाभरापूर्वी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. तर या मालिकेमध्ये अनेक अभिनेत्रीने काम केले. त्यातच अभिनेत्री अक्षया हिंदलकर हिने मुख्य भूमिका साकारली होती. मालिकेची मुख्य नायिका वसुंधरा हे पात्र तिने साकारलं होतं. तर आता अक्षया हिंदलकर अंकुश चौधरीसोबत दिसणार आहे. तर तुम्हाला अंकुश चौधरी आणि अभिनेत्री अक्षया हिंदलकर यांची जोडी आवडली का, हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि या सिनेमा पाहायला तुम्ही उत्सुक असाल तर व्हिडिओला लाईक करा.